नमस्कार, मी sanjay mane, योग प्रचारक आणि योग प्रसारक. आज मी इथं आपल्यासमोर प्राणायाम आणि योगासन यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहोत. मंडळी हो, आज मी इथं आपल्यासमोर अनुलोम विलोम हा प्राणायाम मी आज इथं आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. आता अनुलोम विलोम म्हणजे काय, तर तो कशा पद्धतीने करायचा याचा मी अभ्यास इथं आपल्यासमोर करून दाखवणार आहोत. सर्वप्रथम आपण उजव्या नाकपुडीवर आपला अंगठा ठेवून आपण डाव्या नाकपुडीनं श्वास पूर्ण फुफ्फुसामध्ये भरायचा आहे. तर तो पोटामध्ये न भरायचा नाही, फुफ्फुसामध्ये भरायचा, फुफ्फुसामधून डायफ्राममध्ये भरायचा आहे. आता डायफ्राम म्हणजे कुठं आहे? पोटाच्या आणि आपल्या फुफ्फुस हृदयाच्या मध्ये असतो तो डायफ्राम आहे. पोटात जर तो श्वास भरला तर तो चुकीचा आहे. असा एकही असा अवशेष नाही पोटामध्ये की तो रक्तकणिकाला शोषून घेऊ शक शकेल असा. म्हणून हा ने श्वास जो घेणार आहे तो आपण फुफ्फुसामार्फत डा डायरेक्ट डायफ्राममध्ये भरायचा आहे. ज्यावेळेस आपण अनुलोम ज्यावेळेस श्वास आत घेत असतो त्यावेळी पोट आत खेचलं जातं आणि पोट भरल्यासारखं वाटतं, फुगल्यासारखं, पण तो डायफ्राम फुगला जातो. त्यामुळं आपल्याला या पद्धतीनं हा अनुलोम विलोम करायचा आहे. मी आपल्याला करून दाखवतो कशा पद्धतीने. हे पहा, हे माझे पूर्ण फुफ्फुस भरलेलं आहे, छाती भरलेला आहे, तो श्वास हा डायफ्राममध्ये भरलेला आहे, पोट आत खेचले गेलेलं आहे आणि घेतलेला श्वास आहे. आता मी थोडा वेळ कुंभक करतो, मग आंतरकुंभक आतल्यात एक दोन तीन सेकंद मी रोखून धरणार आहे आणि त्यानंतर इथं मधले तर्जनी मधलं बोट आहे डाव्या नाकपुडीवर सोडून विरुद्ध दिशेनं उजव्या नाकपुडीनं भरलेला श्वास सोडायचा आहे. पुन्हा सोडलेला नाकपुडीनं श्वास परत घ्यायचा आहे. पुन्हा फुफ्फुसात भरला, फुफ्फुसातून तो डायफ्राममध्ये भरला, थोडा होल्ड केला, पुन्हा अंगठा उजव्या नाकपुडीवर ठेवून पुन्हा डाव्या नाकपुडीनं आपण श्वास मी सोडत आहोत. तर मंडळी, हे करत असताना आपण ज्यावेळी श्वास आत घेतो म्हणजे तो पूरक, आणि ज्यावेळेस थोडासा एक दोन तीन सेकंद आपण रोखून धरतो त्यावेळी तो आंतरकुंभक, आणि ज्यावेळेस बाहेर सोडतो त्यावेळी तो रेचक. म्हणजे आपण ह्या प्राणायाम करत असताना, अनुलोम विलोम करत असताना तीन क्रिया घडत असतात. एक म्हणजे आत घेताना पूरक, थोडंसं आत घेऊन झाल्यानंतर थांबल्यानंतर एक दोन तीन सेकंद थांबल्यानंतर तो आंतरकुंभक, आणि नंतर पुन्हा आंतरकुंभक सोडून डाव्या नाकपुडे तो दुसऱ्या नाकपुडीनं तो श्वास सोडायचा म्हणजे तो रेचक. अशा पद्धतीनं हा आपण प्राणायाम नियमित करायचा आहे. तर चला मी एक दोन तीन आवर्ती याचे करून दाखवतो.
तर मंडळी, अशा पद्धतीनं हा प्राणायाम आपण करायचा आहे. ज्यांना उच्च रक्तदाबाच्या हृदयाचे काही प्रॉब्लेम असेल त्यांनी एकदम स्लो करायला हरकत नाही, एकदम हळूहळू करायचा. मी त्यांच्यासाठी करून दाखवतो, एकदम एकदम स्लोमध्ये करायचा. तर अशा पद्धतीनं ज्यांना उच्च रक्तदाब आहे, हृदयाचे जे काही प्रॉब्लेम असतील त्यांनी अशा पद्धतीनं स्लो पद्धतीनं हळूहळू हा प्रा प्राणायाम करायचा. तर मंडळी हो, हा अनुलोम विलोम जर प्राणायाम आपण जर नियमित जर करू लागलात तर सुरुवातीला एक एक मिनिट, दोन मिनिट, तीन मिनिटं, पाच मिनिटं असं वाढवत वाढवत आपण पंधरा मिनिट देखील करू शकता, वीस मिनिट, पंचवीस मिनिटं, अर्धा तास देखील करू शकता. तर मंडळी हो, या प्राणायाम जो आहे याचे फायदा इतका फायदा आहे. तर या अनुलोम विलोमचा फायदा म्हणजे बहात्तर कोटी बहात्तर लाख दहा हजार दोनशे दहा नाड्यांचं शुद्धीकरण हो होतं. शिवाय आपल्या धमन्यामध्ये, हृदयामध्ये, धमन्यामध्ये ज्या जे काय अडचण असेल, जे हृदयामध्ये काय गुठळ्या होत असतात आणि त्या गुठळ्या झाल्यानंतर आपल्याला छातीत दुखायला लागतं, म्हणजे आपल्याला हार्ट अटॅक येतो असं आपल्याला जाणवायला लागतं. तर त्या गुठळ्या होऊ नयेत यासाठी जर हा अभ्यास नियमित केला तर आपल्याला हृदयामध्ये, धमन्यामध्ये कुठल्याही अडचण येणार नाहीत किंवा कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या होणार नाहीत. नियमित जर हा याचा सराव केला तर आपल्याला भविष्यात कधीही हार्ट अटॅकचा प्र प्रॉब्लेम येणार नाही आणि त्यामुळं आपल्याला एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी किंवा बायपाससारखी शस्त्रक्रिया करावी लागणार नाही. पण हा नियमित प्राणायाम हा पंधरा वीस मिनटं तर किमी किमान रोज कमीत कमी हा केला पाहिजे. तर मंडळी एवढंच नाही, ह्या अनुलोम विलोम प्राणायामामुळं ज्यांना कंपवाताचा त्रास असेल, ज्यांना पॅरालिसिस झाला असेल, त्यांनी रोज सकाळी अर्धा तास जर कपालभाती आणि अर्धा तास अनुलोम विलोम आणि भस्त्रिका जर दहा मिनिटे केला आणि पुन्हा हेच संध्याकाळी सायंकाळी मोकळ्या पोटी अर्धा तास कपालभाती, अर्धा तास अनुलोम विलोम आणि दहा मिनिटे भस्त्रिका केला तर नऊ महिन्यात त्यांना पुनर्जन्म मिळतो. नऊ महिन्यामध्ये त्यांचे सर्व पॅरालाइस म्हणा, सर्व कंपवाचा सर्व आजार नाहीसा होतो आणि ते पूर्वीसारखे त तंदुरुस्त होऊन कामाला आपापल्या कामावर जाऊ शकतात. पण नेहमी त्याचा प्राणायाम, नेहमीच पॅरालाइस लोकांनी वगैरे या पद्धतीनं आपण नियमित हा प्राणायाम केला पाहिजे, तरच ते यामधून ते पूर्णपणे बरे होऊ शकतात. तर मंडळी, यामुळं ह्या प्राणायामामुळे आपल्या मेंदू असेल किंवा ज्या डोकीच्या तक्रार असतील, जे चक्कर येणं म्हणा, माय मायग्रेन जो प्रॉब्लेम, जे जे आपल्या तक्रारी असतील, डोकेदुखी म्हणा, चक्कर येणं प्रॉब्लेम असेल, हे सर्व सर्व आजार ह्या अनुलोम ह्या प्राणायामामुळे नाहीसे होतात. इतके फायदे ह्या अनुलोम विलोम प्राणायामामुळे आहेत. ज्यांना कुष्ठरोग असेल, ज्यांना कोटसारखे पांढरे स्पॉट असतील, त्यांनीही रोज सकाळी अर्धा तास कपालभाती, अर्धा तास अनुलोम विलोम, दहा मिनटं भस्त्रिका, पुन्हा हाच प्राणायाम सायंकाळी केला तर नऊ महिन्यामध्ये त्यांचे सर्व हे प्रॉब्लेम नाहीसे होतील. पण डेली ही प्राणायाम हा करायला पाहिजे अनुलोम विलोम पण. तर मंडळी हो, हा प्राणायाम मी गेली सतरा वर्ष झालं करतो आहे आणि ह्या प्राणायामाच्या माध्यमातून माझा पूर्ण दमा नाहीसा झालेला आहे. सगळे माझे ह्या प्राणायामाच्या माध्यमातून पाच सहा प्रकारचे आजार नाहीसे झालेले आहेत. म्हणून मंडळी हो, मी मोठ्या मोठ्या छातीठोकपणे मी आज इथं आपल्यासमोर प्राणायाम योगासनाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आलेलो आहोत. आता मी जर प्राणायाम योगासनाचा प्रचार करायला आलो आणि मला जर एखादा पाईल्सचा त्रास आहे किंवा मला बी पीचा त्रास आहे, मला अमुक त्रास आहे, तर अनेक प्रकारचे जर त्रास असतील तर मला कुठल्याही प्रकारचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार नाही. म्हणून मंडळी हो, मी आज इथं आपल्यासमोर प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आलेलो आहे की मी संपूर्ण माझे सहा हजार या प्राणायामाच्या माध्यमातून नाहीसं केलेलं आहे. म्हणून मी प्रत्येक घराघरातील हर एक व्यक्ती आजारानं ग्रासलेले आहे. कुणाला कॅन्सर आहे, कुणाला बी पी आहे, कुणाला शुगर आहे, कुणाला हर्निया आहे, कुणाला डायलिसिसचा प्रॉब्लेम, अनेकाने आजार आहेत. आणि अनेकांचे आई वडील लहान लहान मुलांना लेकराला सोडून देवाघरी जात आहेत, त्यांचे लहान लहान मुलांचे भयानक हाल होत आहेत. तर मंडळी हो, आपण सर्वांनी मिळून आपल्या लहान मुलांचा विचार केला पाहिजे. स म्हणून प्रत्येक आईनं, प्रत्येक वडिलानं आपली मुलांना आपलं छत्र द्यायचं, माईचं छत्र द्यायचं, शेवटपर्यंत द्यायचं असेल, त्यांचा शिक्षण पाणी करून त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचं असेल तर आपल्याला तंदुरुस्त राहणं गरजेचं आहे, आजारमुक्त राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला नियमित हा प्राणायाम केला पाहिजे. जर आपण धूम्रपान करत असाल तर हात जोडून विनंती करतो की आपण धूम्रपान टाळा. आपण माप इथून मागं खूप धूम्रपान वगैरे केला, आता आपल्याला जगायचं आपल्या मुलांच्यासाठी, मुलाबाळांच्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी जगायचं आहे. त्यासाठी मंडळी हो, आपल्याला नियमित हा प्राणायाम आणि योगासनं केली पाहिजेत. म्हणून मी तळमळीनं मी हा प्राणायाम योगासनाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी यूट्यूबच्या माध्यमातून आलेलो आहोत. तर मंडळी हो, हा जर प्राणायाम तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर मंडळी आपल्याला जर करायचा असेल तर याची करायचं असेल तर जरूर करा, पण ह्याची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि कशा पद्धतीने करायचा, जे आपल्याला आजार असतील ते आजार आपल्याला पटकन ह्या अनुलोम विलोम कपालभातीद्वारे नाहीसे करायचे असतील, त्याला औषधाची कोणत्या प्रकारे जोड द्यायची हे जर पूर्ण आधी परिपूर्ण माहिती करून घ्यायची असेल तर रोज सकाळी पहाटे पाच ते सात या वेळेत आणि पुन्हा प्रसारण रात्री आठ ते नऊ या वेळेत, त्याचबरोबर रोज सकाळी आठ ते साडेआठ या वेळेत इंडिया टी व्ही या चॅनलवरूनच योग ऋषी योग गुरु श्री स्वामी रामदेवजी महाराज यांचे प्राणायाम योगासनाचे कार्यक्रम जरूर पहा आणि आपल्या जवळच्या योग वर्गाला भेट द्या. योग गुरु, योगतज्ञ, योग शिक्षक यांचे दार मार्गदर्शनाखालीच प्राणायाम योगासने शिकून घेऊन हा अनुलोम विलोम प्राणायाम करा आणि सुखी समाधानी आनंदी राहा आणि आपल्या मुळ मुलांनाही सुख समाधान आणि आनंद द्या आणि आपण सर्वांनी मिळून आपला भारत देश हा जगात महासत्ता बनवूया. तर मंडळी हो, हा प्राणायाम योगासनाचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या आणखीन नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.